Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
नगरपालिका कार्यालय येथे आमदार विजय देशमुख यांच्या उपस्थितीत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, भूमी अधीक्षक दादासाहेब घोडके व महानगरपालिकेचे बांधकाम अधिकारी मठपती आनंद जोशी यांच्या समवेत गुंठेवारी संदर्भात बैठक संपन्न झाली. मोजणी नकाशा व गुंठेवारीचे कॅम्प आयोजित करून गुंठेवारीचे प्रकरण निकाली लावावे व बांधकाम परवाने चालू करण्यात यावेत असे आदेश महसूल मंत्री बावनकुळे यांच्याकडून निर्गमित करण्यात आलेले होते. त्यानुसार जिल्हाधिकारी यांनी 14 मेच्या परिपत्रकानुसार गुंठेवारी बांधकाम परवानगीची कार्यवाही करण्याच्या सूचना भूमी अधीक्षक यांना देण्यात आल्या होत्या. तसेच आयुक्त यांनी मनपा बांधकाम परवानगी अधिकारी व मोजणी अधिकारी तसेच सोलापूर महानगरपालिकेचे परवानाधारक इंजिनियर यांच्या कार्यप्रणाली निश्चित करण्यासाठी 19 मे रोजी कार्यशाळा घेण्याचे आदेश दिले. 28 मे ते 29 मे दरम्यान गुंठेवारी पद्धतीने नियमितीकरण करण्यासाठीचे प्रकरण सादर करण्यासाठी विविध भागात कॅम्प लावण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधितास दिले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी तात्काळ हे काम लवकरात लवकर सुरू करावे अशी सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी सभागृह नेते शिवानंद पाटील, चेतन पाटील व संबंधित अधिकारी उपस्थित होते.